रामकृष्ण हरी सर्वांना. खरं तर आज आम्ही नर्मदा परिक्रमेच्या वाटेवर आहोत व महाराष्ट्रातील अनेक लोक आम्हाला भेटत आहेत, परंतु आपला वारकरी संप्रदाय हा कुठेही गेला तर सारखाच आहे. आज सकाळपासून आम्ही जेव्हा निघलो तर अनेक महाराष्ट्रातील लोक भेटले व काकडा आरती भजन करत या अभंगाच्या भजनाच्या रंगात आम्ही हा प्रवास करत आहोत. आता हरिभक्त पारायण सास्ते बाबा आमच्या सोबत आहेत, ते एक गवळण म्हणतील.
सावळे परब्रह्म आवडे या जीवा, सावळे परब्रह्म आवडे या जीवा,
सावळे परब्रह्म आवडे या जीवा,
सावळे परब्रह्म आवडे या जीवा.
मनी मन राणीवा घर केले,
मन मन राणीवा
हो घर केले.
करू साये सावळे गोविंद,
काय करू सावळे
सावळे परब्रह्म.
आपे आपलपत मन तेथे,
आपे आपे लपत
मन तेथे.
करू साये सावळे गोविंद,
काय करू
सावे सावळे परब्रह्म.
बाप रुक्मादेवी वरू सावळी प्रतिमा,
बाप रुक्मादेवी वरू सावळी प्रतिमा.
मन क्षमा एक झाले,
मनी मन क्षमा एक झाले.
काय करू साये सावळे गोविंद,
काय करू
सावळे सावळे गोविंद.
आपे आपलपत मन तेथे,
जय हो.
आपे आपलपत मन तेथे, मन तेथे.
आपे आपला पत मन ते रा आपे आपला पत आरे ना रे ना.
आपे आपलपत मन तेथे.
काय करू सावे सावळे
गोविंद.